नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात पैसे टिकत नाहीत, घरात पैसे बरकत येत नाहीत, कितीही पैसा कमावून शिल्लक काहीच राहत नाही, घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो, कसा जातो याचा मेळ लागत नाही, नोकरी आणि व्यवसाय करूनही तुमच्याकडे पैसा टिकत नाही का? आपण पैसे तर भरपूर कमावतो पण त्याला टिकवून ठेवण्याची आणि त्याला दुप्पट करण्यासाठी सर्वांची धावपळ सुरूच असते. कमावलेले किंवा एकत्र केलेले पैसे घरात टिकवून ठेवणे गरजेचे आहे. यासाठी आपल्या घरात वास्तुदोष आहे का किंवा घरामध्ये तुम्ही नकळत या चुका तर करत नाहीत ना, याकडे लक्ष देणे फारच गरजेचे आहे. कारण तुम्ही कितीही पैसे कमवत असाल पण त्या पैशाची बचत होत नसेल तर तुम्ही कधीही पैसा जमवू शकणार नाही, तुम्ही श्रीमंत बनू शकणार नाही. तर जाणून घ्या त्या 10 वास्तुदोषाबद्दल ज्यामुळे श्रीमंत व्यक्ती देखील कंगाल बनतो. तर या उलट हे वास्तुदोष टाळल्यास घरात पैसा बरकत येऊ लागतो, गरिबी आपली कायमची निघून जाते व गरीब व्यक्तीसुद्धा श्रीमंत होऊ लागतो. ते वास्तुदोष व आपण घरात केलेल्या त्या कोणत्या चुका आहेत याविषयीची माहिती पाहूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा टिकत नसेल तर सर्वात आधी घराची ईशान्य दिशा पाहणे अगदी गरजेचे आहे. ईशान्य कोपऱ्यावर म्हणजे उत्तर पूर्व कोपरा या दिशेवर आपली नजर एकदा टाकली पाहिजे. ईशान्य दिशा ही देवाची दिशा मानली जाते. या दिशेला गणपती, देवगुरु बृहस्पती, देवादिदेव महादेव या देवतांचा वास असतो. देवांच्या या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवलेला असेल तर आपल्या घरातील धनाचा नाश होऊ लागतो. अशात उत्तर पूर्व कोपरा म्हणजे ईशान्य दिशेकडे कधीही घाण ठेवू नये आणि या जागेवर जड वस्तूसुद्धा ठेवू नये. यामुळे घरातील पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो. यासाठी उत्तर पूर्व कोपरा म्हणजेच ईशान्य दिशा खूप स्वच्छ व रिकामी ठेवली पाहिजे. यामुळे घरात पैसा बरकत येऊ लागेल. 2. हिंदू धर्मामध्ये पाणी हे समृद्धीचे म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक मानण्यात आलेले आहे. जर तुमच्या घरात नळातून पाणी टपकत असेल आणि पाईपलाईनमधून सुद्धा लीकेज असेल तर हे आर्थिक नुकसानीचे संकेत आहेत. वास्तुदोषाच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहेत.
या दोषामुळे लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाते. यासाठी घरातील कुठल्याही पाईपमधून किंवा नळामधून पाणी टपकणार नाही याची अवश्य काळजी घेतली पाहिजे. जर कधी एखाद्या पाईपमधून पाणी टपकत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावे, नाहीतर आपल्या धनाचा नाश होऊ लागतो. 3. वास्तुशास्त्रानुसार घरातील मुख्य दरवाजा धनाशी संबंधित असतो. त्याच्याशी निगडीत वास्तुदोष धनहानीचे संकेत दर्शवत असतात. जर तुमच्या घराचे दार दक्षिण दिशेला असेल तर त्या व्यक्तीला नेहमी आर्थिक त्रास सहन करावा लागतो. यासाठी उपाय म्हणून मुख्य प्रवेशद्वाराला रुद्राक्षाच्या माळेचं तोरण अवश्य लावलं पाहिजे व दक्षिणमुखी म्हणजेच पंचमुखी हनुमानाचा फोटो दारावर अवश्य लावला पाहिजे. यामुळे लाभ होतो. त्याचबरोबर घरातील मुख्य प्रवेशद्वार तुटलेला असेल, मोडलेला असेल किंवा पूर्णपणे उघडत नसेल किंवा दार लावताना किंवा दार उघडताना कर असा आवाज येत असेल किंवा मुख्य प्रवेशद्वाराला छिद्र असेल तर अशा वेळी नकारात्मकता म्हणजे दरिद्रता घरात प्रवेश करते. यामुळे मुख्य प्रवेशद्वार व्यवस्थित असणे गरजेचे आहे. कारण जर आपला मुख्य प्रवेशद्वार व्यवस्थित नसेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावे. या वास्तुदोषामुळे घरामध्ये धनहानी होऊ शकते. 4. वास्तुशास्त्रानुसार घर बनवत असताना आपल्या घराचा उतार पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचणी येतात. आपल्या इन्कमपेक्षा खर्च जास्त होऊ लागतो. सांगायचे म्हणजे उत्तर पूर्व दिशेस उतार असायला पाहिजे किंवा पाण्याचा निकस सुद्धा याच दिशेला असायला पाहिजे. 5. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरातील लोक उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात किंवा आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवतात किंवा आंघोळीच्या आधी भोजन करतात, अशा घरात लक्ष्मी बरकत देत नाही. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. तुम्हाला पैसा घरात आल्यासारखा तर वाटेल, पण पैशाला तेवढ्याच वाटा सुद्धा असतील. कारण आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवल्यामुळे, आंघोळीच्या आधी भोजन केल्यामुळे शनिदेव अप्रसन्न होतात व त्यांची कुदृष्टी आपल्यावर पडल्यामुळे आपल्या घरात कुठलीही गोष्ट बरकत येत नाही. यासाठी अनुशासन पाळणे गरजेचे आहे. 6. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या भोजनानंतरची भांडी तसेच खरकटे ठेवल्यामुळे घरात लक्ष्मी थांबत नाही. घरातील पैसा विनाकारण खर्च होऊ लागतो. कारण स्वयंपाकघरामध्ये माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णेचे स्थान मानले जाते. जर आपण रात्रीच्या जेवणानंतरची भांडी तसेच खरकटी ठेवत असाल तर माता अन्नपूर्णा शाप देते व माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. यामुळे घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पैसा कुठे जातो हे आपल्याला लक्षात येत नाही.
तर यासाठी रात्रीच्या भोजनानंतरची भांडी तशीच खरकटी ठेवू नका, ती घासून पुसून स्वच्छ ठेवा. 7. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धनस्थानाचे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. धनस्थान म्हणजे आपण ज्या जागी पैसा ठेवतो ती जागा. तुम्ही तुमचे धन ज्या कपाटात ठेवत असाल ते कपाट दक्षिण भिंतीला ठेवलं पाहिजे. कपाटाचं तोंड उत्तर दिशेला असणं गरजेचं आहे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेला मुख करून आपण कपाट ठेवू शकता. पण लक्षात ठेवण्यासारखे म्हणजे दक्षिण दिशेकडे तिजोरीचं तोंड चुकूनही करू नका. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे दक्षिण भिंतीला जेव्हा आपण आपलं कपाट ठेवतो त्या भिंतीमध्ये आणि कपाटामध्ये थोडा तरी अंतर असला पाहिजे. कपाट भिंतीला चुकूनही लागून ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा कपाटात प्रवेश करते व आपल्या घरात पैसा टिकत नाही, पैशाचा नाश होऊ लागतो. 8. पैशाच्या बरकतीसाठी स्वयंपाकघराच्या वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर आपलं स्वयंपाकघर पश्चिम दिशेला असेल किंवा आपण स्वयंपाक करताना आपलं मुख पश्चिम दिशेला होत असेल तर धन भरपूर मात्रेत येईल, पण बरकत राहणार नाही. म्हणजेच तात्पर्य असे आहे की या दिशेला स्वयंपाक केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा भरपूर येतो, पण खर्च सुद्धा तसाच होत राहतो. पश्चिम दिशेला मुख करून जर आपण स्वयंपाक करत असाल तर आपल्या घरामध्ये बिमारीचे प्रमाण वाढत राहील, दवाखान्यात पैसा खर्च करावा लागेल. त्याचबरोबर जर तुम्ही उत्तर दिशेला मुख करून स्वयंपाक करत असाल तर आपल्या घरामध्ये धनामध्ये वाढ कधीही होणार नाही, धनाची हानीच होईल. तर आपल्या धनामध्ये वाढ तर होणारच नाही, पण पैसा नेहमी खर्च होऊ लागतो. कारण ही दिशा धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. या दिशेला अग्नी ठेवणे हे योग्य नाही. अग्नीमध्ये कोणतीही वस्तू नष्ट होते, त्याचप्रमाणे आपल्या घरातील पैसा सुद्धा अशाच प्रकारे नष्ट होऊ लागेल. यासाठी उत्तर दिशेला मुख करून कधीही स्वयंपाक बनवू नका. 9. घरात तुटलेली भांडी, तुटलेल्या वस्तू, बिनाकामाच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, भंगार वस्तू चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर घरात तुटलेला बेड ठेवणे हे सुद्धा मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढच होत नाही, तर या दोषामुळे आर्थिक लाभामध्ये देखील कमी येते. त्याचप्रमाणे घरातील छतावर बिनाकामाच्या वस्तू चुकूनही ठेवू नका किंवा पायरीच्या खाली चुकूनही ठेवू नका. यामुळे आपल्या घरात आर्थिक नुकसान होऊ लागेल.
10. जर पैशाची बरकत हवी असेल तर घरात प्लॅस्टिकचे फूल किंवा प्लॅस्टिकचे झाडं चुकूनही ठेवू नका. प्लॅस्टिकचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढवत असते. तसेच शिळे फुलं म्हणजेच सुकलेले फुलं घरात ठेवल्यामुळे घरात खूप अधिक प्रमाणात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येणार नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घरामध्ये पैसा का टिकत नाही, पैसा का बरकत येत नाही याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.